राजभाऊ घ्या गती घ्या. चोवीस सोळा पंचवीस सव्वीस सत्तावीस वाले शेवटचे तीन फेरे झुपून तयार राहा. शेवट सत्तावीस. एकला संभाजीनगर, दोनला वाणेगाव, तीनला बुलढाणा, चारला शनी शिंगणापूर, पाचला धामोरी, सहाला फुलसोरा, सात वरती तुपेवाडी आणि आठ वरती हिवाळे बंधू.
चला मधली पब्लिक बाजूला व्हा.
गाडी क्रमांक चोवीस सुटण्यासाठी सज्ज झाला.
अँब्युलन्सला जागा द्या रे. प्रमोद चक्रनारायण हे माणसं घे ना बाजूला.
अहो संयोजक आपणच आतमध्ये जाऊन थांबले हो, त्यामुळे प्रेक्षक सगळे पुढे येते आतमध्ये. हे दाबा सगळा निकालाला कोपरा सगळा बाहेर घ्या. निकाल रेषेवरती निकाललेला आपल्यालाच त्रास होणार आहे.
ए बाजूला व्हा, समोरचे पब्लिक बाजूला व्हा. सँडी भाऊ बाजूला काढा त्यांना.
शफीक पटेल स्टेजवर या. शफीक पटेल. शप्या.
सुटला गाडी क्रमांक चोवीस या मैदानातील सुटला. सुंदर आणि भव्य आणि दिव्य असं मैदान आणि या मैदानातील गाडी क्रमांक चोवीस पळतोय.
गाड्या सुटल्या बाजूला, अरे पुढच्या बाजूला,
सुंदर अशी लढत आहे दोन गाड्यामध्ये. अतिशय सुंदर आणि निर्विवाद वर्चस्व.
अरे बाजूला थांबा. ते मधली काय झक मार राहिला इकडे व्हा बाजूला.
अमोशेठ गाडी क्रमांक चोवीस चा निकाल निकाल निकाल. गाडी क्रमांक चोवीस चा निकाल आहे. तास क्रमांक पाच वरती धावलेली गाडी संदीप पैलवान धामोरी या गाडीचा एक नंबराला विजय. गाडी मालकाचा त्यावरती बसणाऱ्या चालकाचा हार्दिक हार्दिक अभिनंदन.